जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, बसवेश्वर भगवान की जय, आई सप्तशृंगी माते की जय, आई मुक्ताबाई माते की जय.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्हाला हा पॉईंट पंजाबराव बचाटे पाटील यांनी साधारणतः 10 एप्रिल रोजी दिला होता. त्यानंतर लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी ड्रिल केला होता. साधारणतः त्यांनी सांगितल्याप्रमाणे 2 इंच पाणी आम्हाला मिळालेलं आहे. त्या दिवशीपासून या बोरमध्ये 535चा 3 फेज पंप टाकलेला आहे. ते आजपर्यंत म्हणजे 5 मे 2025पर्यंत कंटिन्यू चालू आहे. पंजाबराव बचाटे पाटील हे शेतकऱ्यांसाठी खूप तळमळीने काम करतात. एखाद्या पॉईंटला जर समजा कमी जास्त झाले तर कृपया त्यांना दोष देऊ नका, आपल्या प्रारब्धात नव्हते असे समजा. या पाण्याच्या माध्यमातून आम्ही कमीत कमी आंब्याची 10 झाडे लावणार आहे. त्यानंतर बाकीच्या जीवनावश्यक गोष्टींसाठी या पाण्याचा उपयोग करणार आहे. पहिले 3 पॉईंट झालेले आहे, त्यापैकी एकाही बोरला समाधानकारक असं पाणी नव्हते. आता या बोरला आम्हाला समाधानकारक पाणी मिळाले आहे पंजाबराव बचाटे पाटलांच्या माध्यमातून. शेवटी सगळ्यांना एकच सांगणं आहे, देवावर विश्वास ठेवा. धन्यवाद. पंजाबराव बचाटे पाटील.
मित्रांनो, या वेळेला तुमचा जास्त काही वेळ घेणार नाही. मी पंजाब बचाटे पाटील, एक पाणीशोधक. बऱ्याच ठिकाणी कुठं 20 बोर फेल, कुठं 50 फेल, कुठं 10 फेल, कुठं अर्धा इंचही पाणी नाही. अशा परिस्थितीत भरपूर शेतकऱ्यांना आपल्या पाणी शोधण्यामधून यश आलेलं आहे. यामागचं एकच कारण आहे, देवाला आपण एवढीच विनंती या पाणी शोधण्याच्या माध्यमातून केली की आम्ही झाडं लावू आणि बांधाची झाडं तोडणार नाही. त्यामुळे तुम्ही पाण्याचा जो वापर आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पाणी नव्हतं आणि आज मिळालं आहे, त्या पाण्याचा वापर हा 70% झाडं लावण्यासाठी केला पाहिजे, मिनिमम 50% तरी. म्हणजे तुम्हाला 2 इंच पाणी जर यावेळेला मिळालेलं असेल या उन्हाळ्यामध्ये, तर तुम्ही त्यामधून कमीत कमी 2 इंच पाण्याला 35-40 झाडं लावले पाहिजे, तर ते पाणी टिकेल. मित्रांनो, यानंतर मुलाखत टाका, असं टाका, तसं टाका, हे भीकमागे धंदे मी करणार नाही. ज्यांना इच्छा आहे टाकण्याची ते टाकतील, ज्यांनी नाही टाकली तरी समाधान आहे. परंतु झाडं जर लावली नाहीत किंवा झाडं तोडलीत तर त्यांचं पाणी शाश्वत पुढच्या वर्षाला नक्की संपणार आहे, एवढं निश्चित लक्षात ठेवा. बाकी संध्याकाळच्या लाईव्हमध्ये आपण बोलू. संध्याकाळी ठीक 9:15 वाजता आपण लाईव्ह घेणार आहोत. थोडासा 9 वाजता किंवा 9:30लासुद्धा वेळ होऊ शकते. निश्चित सांगणं एवढंच आहे की पाणी मिळाल्यानंतर तुम्ही बदलू नका.
बांधाला मिनिमम बांधाला तरी झाडं लावण्याचा निर्णय घ्या. बांधाची असलेली झाडं तोडू नका. बाकी धन्यवाद.